नमस्कार. हवामानाचा अंदाज व इशारा अशा प्रकारे असेल. काल पूर्व विदर्भापर्यंत असलेली वाऱ्याची द्रोणिका रेषा आज विदर्भ, मराठवाडा, अंतर्गत कर्नाटक व तमिळनाडूपर्यंत जात आहे. कोकण गोव्यात पुढील 5 ते 7 दिवस हवामान कोरडे राहील. मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात पुढील 5 ते 7 दिवस तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये आज हवामान कोरडे असेल व त्यानंतर 12 तारखेपर्यंत काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात रात्री उकाडा जाणवणार आहे व कोकण गोव्यामध्ये वातावरण उष्ण व दमट राहणार आहे. पुढील 2-3 दिवस विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. तसेच तुरळक ठिकाणी गारा पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भामध्ये काही जिल्ह्यांना 8 व 9 तारखेला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. मराठवाड्यातील सोलापूर व नांदेड येथे आज काही ठिकाणी रात्री उकाडा जाणवणार आहे. विदर्भातील चंद्रपूर, अमरावती व यवतमाळ येथे पुढील 48 तासात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे. राज्याच्या संपूर्ण भागामध्ये कमाल व किमान तापमानात फारसा बदल होणार नाही. पुणे व आजूबाजूच्या परिसरात पुढील 5 ते 7 दिवस आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी किंवा संध्याकाळी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. वेदर अपडेटसाठी वेळोवेळी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.